नमस्कार, स्वागत आहे तुमचे Nashikche Gosavi.
नमस्कार.
तिकडे नमस्कार. हां.
हां, हे गणेश महाराज त्र्यंबकेश्वरचे. तर हे माझ्याबरोबर चौथ्या परिक्रमेला आलेले. तिन्ही परिक्रमा आम्ही बरोबर केलेले आहे. चौथा परिक्रमाला आमचे वेगवेगळे प्रत्येक वेळेस आम्हाला अनुभव येत असतात, त्यामुळे आम्हाला नर्मदा परिक्रमा क- करावीशी वाटते. त्यामुळं मला जोडी फक्त अं, गणेश बाबाच पाहिजे असतात, त्यामुळे मी त्यांनाच घेऊन जात असतो.
नर्मदाचा हा आमचा चौथी परिक्रमाचा काय अनुभव आहे, कशी नवीन नवीन वेगवेगळ्या आम्हाला मागच्या वेळेस आम्हाला कोणता अनुभव कसा आला, त्याचा आधी आम्ही सुलपाणीची झाडीमध्ये मोटरसायकलनं प्रवास केला होता, तो अनुभव खूप डेंजर प्रवास करेल होता, तो पण छान अनुभव आला.
हा, आता नवीन नवीन वेगवेगळे अनुभव येतील तुम्हाला. तो पण खूप डेंजर प्रवास आहे.
आणि मागच्या वेळेस दोन हजार तेवीस साली डिसेंबर महिन्यात माझी अर्धी परिक्रमा झाली, पन्नास टक्का निम्मे. तिकडे माझी तब्येत बिघडली, त्याच्यासाठी मला थांबावं लागलं. तिथून पुढे बाबा पूर्ण परिक्रमा करून परत आले आणि परतीच्या प्रवासमध्ये आम्ही दत्त जयंती साजरा केली. ते दिवशीचा जो प्रवासचा अनुभव होता बाबाला माहिती, ते नदीमधून मोटरसायकल बाबाने दत्त जयंती साजरी करायला आम्ही एक जुन्या आखाड्याचा महंत होते त्या महाराजकडे आम्ही गेले होते आणि तिथून आम्ही उज्जैन महाकालेश्वर केला आणि महाकालेश्वरचं दर्शन घेऊन तिथून डायरेक्ट आम्ही परत नाशिकला आले. असा आमचा अनुभव होता. या आता उद्यापासून आमची इथून नाशिक ते ओंकारेश्वरची परिक्रमा सुरुवात होणार आहे.
सुरू होईल.
पहिला दिवस आहे आमचा उद्यापासून.
कोण आहे रे?
<laughs> गणेश बाबा
कोण आहे?
<laughs> गणेश बाबा.
कोण आहे दादू?
ती काढ, स्वीटी काढ खिशातून.
कोण आहे?
कोणते बाबा आहे?
गणेश बाबा आहे.
हा,
तुम्ही खाली बस.
हा नाही, आणा इकडे.
नाही, हा स्टूल दे.
हा बा नाही नका द्या, नाही नका द्या.
तुपाचं साधं वरण. मग भाजीने होईल?
बिन तुपाचं
हम्म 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 होतोय.
भाजीने
वरण तुपाचा नाही चालत.
नको नाही नको द्या, झालं.
साधं देते ना नुसतं.
अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य देही भिक्षां देहि च पार्वती माता पार्वती देवो पिता देवो महेश्वरा. जेवण करायचं का? बर, बाबा आले का तुला जेवण चारतील. हा तू तिथेच बस. हम्म तू येतो का आमच्या बरोबर नर्मदा परिक्रमेला? घ्या दादा, खाऊ नको.
येतो का आमच्या बरोबर येतो? हा हा येतो ना, येतो म्हणतो.
मैया की जय.
हा
हे घे. ग्लास आहे का पाण्याचा?
हाय हाय.
बनवून देईल.
हो.
मला पूजालाच तर तास दीड तास लागतो. आरत्या बिरत्या सगळ्या करता करता.
मग लवकर उठून करा तुम्ही लई.
लवकर तीनलाच उठणार आहे मी.
जाणार कितीला आहे?
हा हा
साडेचारला.
साडेचार वाजता.
हम्म.
चार साडे त्या रश्मीला फोन करून सांगितलं का?
ते उठणार नाही एवढ्या लवकर.
नाही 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 नको, लई तारच झालं दोनदा मग तिकडे नाही जायचं.
नाही नाही, ते घ- घरी नाही जायचं, ते तिथे येणार आहे रस्त्यावर हायवेला.
हां, कुठं येणार भेटायला?
हा
हो, ते उठतच नाही.
नाही उठत लवकर.
हा, उठत नाही ती. आणि बिचारे ना गेल्यावर मग ती बाई आहे ना, मग ते मालकाला उठवते, यांची पुरीला सगळेला उठवते.
हम्म. <laughs>
मग ते डोळे चोळे चोळे सगळे बिचारे मध्ये येतात आणि ते लई त्रास होतो मग ते. आणि मग ते नंतर मग शंकरपारा खान, हे खान, ते खान, लाडू खान, चिवडा खान, मग चहा करतात. मग लई एक दीड तास.
ल- एक दीड तास निघून जातो.
हा, आणि मग ते बिचारे ते लई त्रास होतो.
हे
मी बघितलं मागच्या वर्षी, म्हटलं आता ह्या चुकली चुकीचंच केलं एवढं रात्रीचा.
हम्म.
तीस दिवसाच्या साठ पुढे एवढ्या नाही लागणार, पण धरल्या बाबा
साठ काच किती मागितल्या तुम्ही?
साठ.
आणि ते ओझं घेऊन फिरा.
हा हा वही हा वही लिहायचं का पूर्ण पुराण लिहायला
काय ते किती तो? हा हा एवढ्यासाठी वही घेऊन आलो
दर.
आरामात जलेबी पोहे सगळे येते याच्यात,
हा.
सगळे.
भजिये, मग पापड्या खालीची.
हम्म.
आणि ते एवढे हसत आहे पांगरीवाले, बाबा काय काय लिहू राहिले. म्हटलं थांबा, तुम्हाला माहित नाही ती गणेश महाराज. हा, मग मी तर पडून जातो आडवा.
हा.
मग ती बसतात मोबाईल घेऊन, मोबाईल आणि पेन, आणि मग सुरुवात.
हम्म.
मग मी बोलतो सुरुवात करा, मग सुरुवात करतो. मग इकडून मग करायचे सुरुवात. मग नाशिक पंचवटी उठून निघाले, मग पुढचा सांगायचे. मग तिकडे मग थांबले, तिकडे चहा पिलं, तिकडे कोणता देव होता, मनकामेश्वर महादेव होता, तिकडे दर्शन घेतले, तिकडून पुढे निघाले. असं मग इकडे जेवण केलं, मग तिकडे परत थांबले, परत एकाने घरी बोलवलं चहा प्यायला पूर्ण.
हम्म. सगळं सगळं लिहितात.
मग ते एवढे हसत होते ते पांगरीवाले.
हा.
हा, आणि मग गणेश बाबाच्या वाढदिवसात प्रत्येक डायरीमध्ये लिहिलेला आहे, गणेश बाबाचा वाढदिवस साजरा केला, पेढे घेतले, सगळं.
हा का?
मग काय काय कसं कसं गणेश बाबाने आम्हाला वाढदिवसानिमित्ताने चहा आणि बिस्किट चारले. सकाळचा टाइम राहतो, मग सकाळच्या टायमाला पहिली खुराक, हा पहिली खुराक आपल्या इकडून राहते.
गप्पा का? हा.
मग आता औंधा तर काही नाही, औंधात हाय श्रीमंत माणूस आमच्या बरोबर, मग पूर्ण तीच करणार आहे असं.
हम्म.
औंधा गिफ्ट बी देणार आहे मला, गिफ्ट गिफ्ट देणार आहे औंधा. आणि मग माझ्या असे करायचे आणि मग पूर्ण लिहिलं का मग तोपर्यंत ती लिहिता लिहिता काहीतरी थोडं राहायचे.
हं.
किलोमीटर,
हा.
हं.
किती वाजता डाडाले सकाळी निघाले ती टाईम, दुपार रात्री किती वाजता पोहोचले, किती वाजता रेडिंग, आणि माझे डोळे लागून जायचे यांचं बोलता बोलता बरोबर.
हं. हो का?
हा,
सकाळी उठत होते का लवकर?
लवकर उठतात ना, पण लवकर हा मग मी थांबावं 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 कसं आहे, पण मग माणसे उठले का दुसरे, मग बारी लागती आंघोळीला, बाथरूमला, हे ते अमकं डमकं.
उठता का? हं. हं, हं.
त्याच्यामुळे आपलं लवकर उठले का मग आपला उरकून जातंय.
लवकर उठून आवरून.
मग बसा ध्यानाला, मग पूजाला, मग गप्पेला, मग मस्त थोडी उजाड झाली का मग निघायचं.
हं.
असं औंधा आम्हाला नाही, आराम आरामशीर करायचं. सकाळी लवकर नाही उठायचं, लवकर मग फक्त त्याच्यापुरतं उठायचं आणि बाकी मग निघायला निवांत निघायचं, उजाड झाल्यावर निघायचं, कसंही व्यवस्थित.
हं.
का की आम्हाला जात जात ठिकाणी
त्यावेळेस आहे ना
साय अडकली.
चांगले.
धडगाव मार्ग येऊ, धडगाव मार्ग.
हं.
धडगाव मुलगी धडगाव, हा तर मग आपल्याला इकडून जावं लागल बनवाणी.
बडवाणी.
आता या या वर्षी बनवाणी करू, हा सोडून देऊ, सेंधवा जुलवाण्या जायचंच नाही डायरेक्ट.
हा. हा सोडून दे. हा, प्रकाशाला जायचंच नाही,
नाही प्रकाशा, हा प्रकाशा नाही येणार आहे.
लागणारच नाही. डायरेक्ट आपल्याला हे लागेल, सात बारा लागेल.
आपले कसरा कसरावद आपला पहिला मुक्काम राहील कसरावदला. कसरावद नाही तर बनवाणी, दोघं मध्ये एक योगमाया मंदिर मुक्काम तिकडे करू. सकाळच्या पाटी बोकराटा, काय पाटी बोकराटा आणि खापरा, खापरावरून निघाले का धडगाव मुलगी त्या मार्गाने डायरेक्ट राजपिपलाला जाऊ.
हा, सात सात बारा मार्गे.
हा पूर्ण प्रवास चाकबावर मार्ग, हा जो हा जो प्रवासचा जो रूट आहे तो पूर्ण सोडून देऊ.
हा यावेळेस. हा.
फक्त त्याच्यात राधाकृष्ण मंदिर सुटून जाईल आपल्याला.
हा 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 ते जाऊ दे, सुटू दे.
त्यागी महात्माचा राधाकृष्ण मंदिर मागच्या टायमाला नाही का, हां तेवढं सुटल तेवढं.
आता केलंय ना, आता यावेळेस इकडनं जाऊ मध्ये
हम्म. आणि तिकडून बी गेले तर धडगाव मुलगी मार्गाने तरी पण लो रोड चांगला, रोड चांगला आहे.
रोड चांगला आहे का?
आता तर झालंय, नवीन झाले आता तर बरंच ठिकाणी.
धडगाव मार्ग.
हां.
हम्म. आता मी त्र्यंबकला गेलो होतो तर जो गाडीने परिक्रमा करतोय त्याने सांगितलं म्हणे महाराज तिकडचं रूट आणि हे तिकडे ब्राह्मण आहे दिनेश शर्मा म्हणून, अं, अजून सरपंच आहे, बरोबर मदतीला येतात लोक.
हं. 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 हं.
लहान लहान पोरं सरपंच आहे, सांगता बाबाजी इधर से मत जाओ, इधर से जाओ, इधर से अच्छा आहे, असं अं, सल्ला करणारे भरपूर येतात.
हो का?
हम्म. फक्त यावेळेस लंगडाकडे जायचे, पण लंगडाचं ऐकायचे नाही सायकलवाल्याचं.
हा,
हा आणि लंगड्याकडे जायचे डायरेक्ट खल राजघाटचे तर याचे खलघाटचे दर्शन घ्यायचे, खलघाटचे दर्शन घेतले की राजघाटला जायचे, कसरावदला जायचे, राजघाटला जायचे, बनवणी जायचे.
लंगड्याकडे चहा प्यायला जायचं.
वेळ अनुसार पाहिजे, नाही तर कसरावदच्या आश्रमात.
सायकलवाले कोणते बोर्ड लावत फिरतात आहे का?
हा हा बोर्ड लावतो, हे बोर्ड तो बी लावितोय.
ते नाही तोही लावतो का?
हा तोही निशाण्या करतोय, तोही बोर्ड लावितोय.
हा
हां, हां, हां.
पण तो आहे ना पती पत्नी आहे, तो अपंग आहे पायाने.
हा.
मग तो सायकल पंक्चरची दुकान आहे त्याची.
हा हा.
आम्ही दरवेळेस जातात ना, दरवेळेस आम्हाला तो पर्चा देतोय आणि मग तो सांगतो, इधर से जाओगे तो इतना सत्तर किलोमीटर ज़्यादा आएगा, इतना लंबा पड़ेगा, इधर से जाओगे.
इतना लंबा पडेगा.
हा.
त्याला ती सवय होईल. तुम्हारा नाशिक का पता दे दो, तुम्हारा आसरा का, हमको मैं आएंगे, उधर आएंगे, असा करतोय तो.
हा हा.
वय खूप वयस्कर आहे तो.
हा.
प्रेम देतोय फक्त.
हा.
बाकी मला मला साधू संत आम्हाला हे वस्तू जिथे प्रेम भेटवतं तिकडे जातात आम्ही, बाकी ठिकाणी जात नाही.
बरोबर आहे ना.
आज तुमच्या वयाची एक ताईचा फोन आला, प्रेम खूप देतो.
तो एवढं हे पण प्रत्येकाला चहा पाजतो आम्ही नर्मदे.
कोणी जाऊन देणार नाही त्याच्या डोळ्यासमोर. जे कोणी गेले ना परिक्रमावासी आहे, तर तो बरोबर नर्मदे नर्मदे नर्मदे, आओ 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 महाराजी, आओ आओ
हं.
हा, चहा पाजतो,
महाराजी, चहा पाच.
हो का?
हा, आणि मग तो
चहा पाजतो, नाश्ता खाऊ घालतो.
नाश्ता खाऊ घालतोय. अशी वही घेऊन ठेवतोय, पेन आणि सगळं.
हा.
मग लिहून घेतो सगळं. कितना आया, कितना मूर्ती आया, चार मूर्ती आया, छह मूर्ती आया, दो मूर्ती आया, पाच मूर्ती आया, एक आया, बाबाजी कहाँ से, बाबाजी कहाँ से.
हो का? चांगलं आहे ना, पण त्यांचा ते समाजसेवाच आहे ना.
आणि त्याच्या खिशातून त्याला काय अशी संस्था आहे का आश्रम आहे, त्याला कोणी दान देतात तसं नाही.
हो का?
तो पेंचर जेवढा लोकांच्या पेंचर काढितो त्याच्यात चहा पाजितोय.
बापरे!
हा हा, आणि
त्याला मनाचा मोठेपणा.
मग
चहा बी असं नाही, गलासभर चहा देतोय.
हा.
हा, बाबाजी दस मिनिट दो, बाबाजी दस मिनिट दो.
हं.
लगेच त्याची पत्नीला सांगतो, तू चहा बनवती, चहा आणते मस्त.
हं.
आणि मी हा मी गोडीने बोलवतोय म्हणून तो जास्त थोडं हे करतोय असं.
नाही तर नाश नाश्ता आहे का कारण होतो.
हा हा.
मागच्या वेळेस त्याच्या मागच्या वेळेस आम्ही दुसरा रस्ता रस्ता धरलो होता.
हं.
आता मागच्या वर्षी आम्ही दुसरा रस्ता धरलो होता.
हा.
तिकडे कुठेतरी पुढे कचोऱ्या चारली होती नाही का.
हा
हा.
ये ये कुठे कोण कोणाबरोबर गेले होते त्या गावात, बस नाही गेले होते नाही का.
हा
कोणाबरोबर, आई होती, ताई होती. तुम्ही म्हणत होते ना मी यांच्या बरोबर आलो होतो, धुळ्याला आलो होतो तेव्हा.
हा हा ते जाल नाही, जालना नाही,
नाही झालं नाही. सेंधवा जुलवाण्याचा तो पुढे नांदेडला कुठे जाणार जायचं होतं त्यांना, तिकडून गेले होते, तिकडून बस बदल केली ती.
नांदेड नांदेड.
त्याला बरोबर ध्यान आलं त्या गावात गेल्यावर.
हा.
त्या बाईनं बरोबर ओळखलं.
हा का?
हा, आम्ही टप्पे टप्पे कमी करणार आहे असे.
हा.
जे जागा बघितलेली ती यावेळेस आम्ही ते टाळणार आहे.
बाबांची बांधायची तयारी चालू आहे. सामान तुम्हाला बसायला जागा होईल का?
हो, होईल ना.
धरू का?
हम्म धरावं लागेल एक साईड.
सव्वा पाच झाले.
चौकात झाले का?
झोल इकडे येतोय जास्त बरं का.
येईल होईल, फक्त धरावा लागेल. धरा.
हो, आवरा ना लवकर पप्पा, ते बाबा तक तक करू राहिले.
आता निघालोय ना, आता निघतोय. हं?
तुम्ही तुमची दिवसा तिथं गुळगुळच राहते.
अरे निघतोय आता. आता काय हं?
किती टाइमपास चाललाय का?
आता शेवट साडेतीनला उठलो तरी आता इतका वेळ लागला. म्हणजे मी रात्री झोपायलाच नव्हतं पाहिजे, म्हणजे मग जाग आली असती मला.
साडेतीनला उठले. मागच्या वेळेस पण असंच केलं, त्यांना दिलं बांधायला लावून आणि तुम्ही बसले मधी.
हा,
आणि आज आहे तेच.
हे घ्या.
असं एक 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 करतो. मला अशी घाई केली का नाही समजत मला, जमत नाही.
घाई नाही केली ना.
घाई काय मग, जायचं तर पटकन लवकर जायचं.
नीट घाला ना, ते कसं घातलं?
हं?
मागून ओढा ना.
हो ना, मग आता आता मागून ओढत.
गोळ्या बिळ्या घेतल्या का सगळ्या?
हे राहिलंय बरं का.
थांब, ह्या शबनम मध्ये का
तुम्ही पिशव्या वाढवू नका हो. कोणता हे
ते राहू
परिक्रम काय करायचं आहे तुम्हाला? परफ्यूम हे ठेवू काय यात?
ते ठेव त्यात.
परफ्यूम घेऊन चालले?
इथले हे अं, निरंजन विरंजन ठेवले का?
हा, घेतले घेतले मी.
घेतले का?
घेतलाय, दिलाय.
हा घेतले.
जर हे ठेवून दे तिकडं, ते काय गरज
हे नको आहे का? सॉक्स कुठे आहे?
सॉफ्ट त्यातच आहे. एवढी मोठी पिशवी घेण्यापेक्षा हे घेऊ, हे असं किरकोळ सामान ठेवायला.
कोणती आहे का? हे पाण्याची बाटली आणि डबा ठेवायला. कोणती पिशवी
ही होती ना ऑरेंज कलर.
काय
आहे ती आहे ना त्याच्यात.
ओ, झाली का तयारी?
हा झाली रे.
अहो आवरा ना लवकर पप्पा, ते बाबा तक तक करता, तुम्ही बसले घरात.
काय तयारी झाली म्हणजे जय जगदंबे माते, नर्मदे हर, मातू गंगे हर.
पाच वाजता निघत होते.
आता निघालो,
कोणाला ओवाळते मम्मी?
आता
आता पाच वाजता.
ओवाळते कोणाला?
गाडी ओवाळते.
गाडी ओवाळते. मला वाटलं पप्पांना ओवाळायचं.
हा, तुझ्या बापाला ओवाळते.
ओवाळायचं का?
बरं का, पहिला पूजन करून घ्या, नाही तर मग गाडी पाणी आणलंय का, पहिला गाडी ओवाळून घ्या, का त्यांना परत बसावं लागेल, असं उभा राहून नाही
हा हा आणलाय ना. हं.
हे कुरी आणली तिकडं चालली का?
गाडी ओवाळून घ्या.
त्यांना बोलव ना गाडी. हं.
हां, पूजन गाडीचं हे करून घ्या, स्वस्तिक वगैरे काढून गंध वगैरे पाच पाच बोटा
जेवणाचं वरच ठेवलं का मग?
हम्म.
पाच बोटा लावा पुढे, पाणी टाका चाकीवर दोन्ही बाजूला.
चालू कर.
हे कर, हे कर ना, हे अरे तिकडून हे कर ना.
लाईट लावा ना. नर्मदे यार.
कुरी आणली का?
मध्ये नाही.
गाडी ओवाळते मम्मी.
तुम्ही राहिलच का अजून? थांबा आता मध्ये.
नमस्तु नंताय सहस्रमूर्ति सहस्रपादा पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि युगात्मे नमो नमः. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं नमः. सुप्रभात वंदे भगवन्तो पुनः पुनः. सर्वगुरुमूर्ति मूर्तिवेद विभागिने व्याप्तदेहाय दक्षिणामूर्ते नमः. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं नमः. सुप्रभात वंदे भगवन्तो पुनः पुनः. ईश्वर गुरु रामूर्ति मूर्तिभेद विभागिने व्याप्तदेहाय दक्षिणामूर्ते नमः.
ये इकडं, जय बाप्पा कर.
दादू
हे द्या तुम्ही ताट ठेवा आणि हे दोन्ही आमच्या हातात द्या दोघांना. या महाराज, थांबा एक मोबाईल तुमचा, बसा.
चला, मोबाईल राहिला.
बसा ना दोन मिनिटं.
मोबाईल ते हे सगळं टाकून देऊ त्यात.
हे पण घ्यायचं का?
परिक्रमा किती दिवसाची बाबा?
हे परिक्रमा आमची जी आहे ते सव्वा महिन्याची परिक्रमा आहे. आणि हो, सव्वा महिना लागतो.
सव्वा महिना जातो एवढं?
का की सव्वा महिन्याचा टाईम वेळ का लागतोय की नर्मदा मैया काही ठिकाणी शांत रूपाने तर काही ठिकाणी उग्र रूपाने, आणि समुद्राचा जो प्रवास आहे तिथे भरती थोडा उशिराने येते.
हं.
आता काल के परवाच <clears throat> <coughs> कार्तिक मासची पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमा गेली म्हणून आता पुढच्या वेळेस अमावस्या येईल किंवा मधी अष्टमी एकादशी येईल तेव्हाच ती भरती येते आणि भरती आल्यानंतर आमच्या बोटीचा प्रवास होतोय, त्याच्यामुळे आम्हाला कुठेतरी थांबावा लागतोय.
हम्म. हम्म. होतो.
अशी प्रवास आहे, सव्वा महिन्याचा आहे. आज तारीख सतरा सतरा
सतरा.
आणि ते
अकरा दोन हजार चोवीसला इथून नाशिक इथून सुरुवात होत आहे आणि आम्ही परत दत्त जयंती पंधरा बारा दोन हजार चोवीस तिथपर्यंत आम्ही प्रयत्न करू की आमची परिक्रमा मागच्या वर्षी पण आम्हाला दत्त जयंतीच्या आदल्या दिवशी पूर्ण झाली होती आणि
ये इकडं.
हम्म.
आता पण आम्ही प्रयत्न करू, पण जास्तीत जास्त आणि कमी वेळात आम्ही सुगम आणि चांगली पद्धतशीर परिक्रमा करून परत घरी सुखरूपाने येऊ अशी नर्मदा आणि गुरु दत्तात्रयचा चरणी प्रार्थना करतोय.
जाऊ.
ओम नमः शिवाय.
नर्मदे हर.
नर्मदे
नर्मदे हर हर हर
हर हर मात गंगे हर जटा शंकरे हर नमः पार्वती पते हर हर महादेव.
हर हर करी हर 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 पते पते हर हर महादेव की जय.
त्र्यंबकेश्वर भगवान की जय. लावा कपाळाला लावा. श्री
नर्मदे हर.
चाकू पण घ्यायचे का?
मग चाकू राहू द्या ना, काही कापायचं असलं तर.
आहे, मी आणलंय.
हं?
हम्म.
नर्मदे हर मातू गंगे हर मातू गंगे हर मातू.
परिक्रमेला चालले ते गणेश बाबा पाय चालले पाय गणेश बाबा. रडायचं नाही असं. बापरे, काल कसा पडत होता.
नर्मदे हर नर्मदे हर मातू गंगे हर.
हा, बाबांच्या.
बा बाबा खूप आनंदात राहा, सुखी राहा.
नर्मदे हर नर्मदे हर.
बस बस असा हा बघा, असा आशीर्वाद द्यायचा. हं, फोटो पाडा आमचा. इकडे बघा,
ते काय काढला
हम्म.
ये चल.
उचलून घ्या.
काय काय ते?
काय नाही काय नाही. बसता येईल.
बसा.
पुढे सरका.
गाडी चालू तर करा.
करते कर.
मम्मी धर का त्याला, सोड ना खाली, धर ना.
हा खाली नको बोलावू नको,
हा.
नारळ फोडलं
जाऊ का नाही फोडतो.
अगं नारळ फोडायचं आहे.
कोण तुम्ही सोडा.
हा थांब रे, नारळ फोडायचं.
आम्हाला मुंग्याचा
नर्मदे हर.
नाही, इकडे ठेवून द्या ना.
करे.
दारात ठेवून द्या. थोडं बाकी नाही तर बाहेरच राहू द्या. हा, एवढं देतो तू. हा, पण हा.
हळूहळू जा बर का.
अपमान नाही करायचा असं पडपड.
हो हो, हळूहळू जातो. चला येऊ का?
हा, चला नर्मदा
हा या.
किती वाजता किती
मैया की
नर्मद
वाजले राईट टाइम?
जय. हा द्या थांबा.
नर्मदा हर.
आपला प्रवास सुखाचा हो, आनंदात हो.
नर्मदा मैयाचा प्रवास हो सुखाचा आणि आनंदाने. तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभकामना आहे.
हळूहळू जा बर.
मा नर्मदाच्या चरणी तुमच्या तुमच्यासाठी प्रार्थना करतो.
बसायला जागा होती ना बाबा?
हो मग व्यवस्थित असंच बांधू आम्ही दररोज, एकदम व्यवस्थित बसलो. चल चला
हो हो, नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हा
बाय बाय दादू,
हो.
नर्मदा मैया की जय.
पादे एक एक पादे पादे.
मात नर्मदे हर.
दे.
Bye bye.
चला मोह माया सोडा आता, मोह माया सोडायची.
<laughs>
हळू.
नर्मदा मैया की जय.
जय.